नमस्कार मित्रांनो, मी अमित कदम, तुमचा लाडका कोकणी बॉडीबिल्डर. तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. मागील 30 दिवस मी यूट्यूबवरती कोणताच ब्लॉग टाकला नव्हता आणि मुंबईमध्ये मी सध्या आहे आणि बरीचशी कामं चालू आहेत मुंबईमध्ये. ट्रेनिंग पण चालू आहे, वर्कआउट पण चालू आहे, त्याच्यामुळे थोडासा वेळ देणं खूप कठीण होतं. पण आता ही काळजी घेईन की रेग्युलर ब्लॉग्स येत राहतील आपल्या चॅनलवरती. आणि तुम्ही जे मागील एक वर्षापासून जे प्रेम दिलं आहे, आशीर्वाद दिलं आहे, त्याच्यामुळेच हे साध्य होतं आहे. ते असंच प्रेम आणि आशीर्वाद पुढे पण राहू दे. तर मंडळींनो, व्हिडिओचं टायटल वाचून तुम्हाला कळालंच असेल की मी आज कोणत्या विषयावरती तुमच्याशी संवाद साधणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर माझा जन्म सावंतवाडीमध्ये झाला 14 सप्टेंबर 1997 रोजी. आणि आमचं छोटं कुटुंब, माझा मोठा भाऊ, आई वडील, आम्ही चौघंजणं. आणि वडील सावंतवाडीमध्ये तेव्हा मुख्यालय होते आणि त्याच्यानंतर तिथे भरती होऊन पोलीसमध्ये लागले. आणि वडील पोलीस खात्यामध्ये असल्यामुळे दरवर्षी बदल्या व्हायच्या, कधी कधी 2 वर्षांनी व्हायच्या, कधी कधी 3 वर्षांनी व्हायच्या. तर आम्ही सावंतवाडीनंतर मग वैभववाडीमध्ये शिफ्ट झालो. पहिली ते तिसरीपर्यंतचं शिक्षण हे माझं वैभववाडीत झालं. चौथी ओरोसमध्ये झाली, पाचवी ते सातवी आचरामध्ये झालं आणि आठवी, नववी, दहावी, अकरावी सावंतवाडीमध्ये. आणि त्याच्यानंतर आम्ही फायनली निर्णय घेतला की गावी राहायचं आहे. ग्रॅज्युएशन, 12वी ते ग्रॅज्युएशनचं पूर्ण शिक्षण हे माझं कणकवलीमध्ये गेलं. तर मित्रांनो, बरेच जण विचारतात की माझे मित्रमंडळी एवढे का, तर हेच कारण आहे, कारण पोलीस खात्यामध्ये वडील असल्यामुळे प्रत्येक शहरामध्ये जावं लागायचं त्यांच्यासोबतच, कारण ती नोकरी होती त्यांच्यासोबत. शाळा पण चेंज, मित्रमंडळी पण चेंज, म्हणून ऑल ओव्हर सिंधुदुर्ग म्हणजे बऱ्यापैकी माझे मित्र आहेत. तर मित्रांनो, जेव्हा आम्ही आचऱ्यातून शिफ्ट झालो सावंतवाडीमध्ये तेव्हा मी आठवीत गेलो होतो. आणि आठवीनंतर एक वर्ष मिलाग्रीसमध्ये, नंतर मग उन्हाळी सुट्टी पडली. त्याच्यानंतर मग डोक्यात क्रिकेटर बनायचं ठरलं. क्रिकेटर तेव्हा पॅड वगैरे वडिलांनी घेऊन दिले. त्यानंतर जिमखान्यावरती जाऊन प्रॅक्टिस करत होतो. 3 वाजता जायचो, 6 वाजता घरी यायचो. त्याच्यानंतर मग ते झालं एक वर्ष. नववीत गेलो, परत उन्हाळ्याची सुट्टी आली आणि त्याच्यानंतर मग उन्हाळी सुट्टीमध्ये एक जाहिरात बघितली की मनोहर नाईक सरांचं हिप्नोटिझमचे कोर्सेस चालू आहेत. सो तिथे वडिलांनी ॲडमिशन घेऊन दिलं. तो एक 15 दिवसाचा कोर्स, हिप्नोटिझम दुसऱ्यांवर कसं करायचं किंवा स्वतःसाठी आत्मसंमोहन आणि संमोहन हे 2 कोर्स तिथे मी शिकलो नववीत असताना. आणि ते खूप म्हणजे माझ्यासाठी खूप चांगलं झालं की मी माझ्या स्वतःवरती कंट्रोल करू शकलो किंवा इच्छाशक्ती वाढू शकतो, आत्मविश्वास प्रचंड वाढलेला. या गोष्टी त्या कोर्सने मला मी शिकलो आणि आत्ताही मी संमोहन करतो दुसऱ्यांवर देखील आणि स्वतःवर पण देखील. नववी गेली, नववीची उन्हाळी सुट्टी गेली आणि त्याच्यानंतर मग दहावीचा व्यवस्थित अभ्यास करून वगैरे पास झालो आणि परत उन्हाळी सुट्टी लागली. तर घरी असायचो आणि माझे वडील हे पैलवान होते आणि त्यांना कुस्ती पैलवान होते आणि त्यांच्या आधारेच त्यांना ती नोकरी प्लस पॉईंटमध्ये ती नोकरी भेटली आणि ते पोलीस खात्यामध्ये जॉईन झाले. तर उन्हाळ्या सुट्टीमध्ये मी असाच बसून असायचो, संध्याकाळी खेळायला जायचो. तर सकाळी सकाळी उठल्यावरती आईचं चालू असायचं की वडील कुस्ती पैलवान पण मुलांना सूर्यनमस्कार एक मारायला म्हणजे सांगत नाही आहेत. तर हे सातत्याने होत राहत होतं एक 15 दिवस 20 दिवस. तर नंतर ते डोक्यात असं गेलं की ठीक आहे चला व्यायाम करायला जाऊया. म्हणजे असं काय मोठे हे नव्हतं की बाबा हा बॉडी बिल्डर बनायचा आहे, फक्त स्वतःचा फिटनेस ठेवायचा व्यवस्थित, या उद्देशाने मी व्यायाम करायला सुरुवात केली. आणि व्यायामामागे पाठवण्यामागची व्यक्ती म्हणजे ती माझी आई होती. तर अशी गोष्ट होत गेली. आणि जो आता माझ्यासोबत दीपक आहे, व्यायाम करतो, वर्कआउट करतो, तो माझ्या अगोदरपासून व्यायाम करायला तिथे जायचा सावंतवाडीमध्ये. तर ते लोक सकाळी जायचे, मला व्यायामाचं म्हणजे ABCD पण माहिती नव्हती. मग भाऊ तेव्हा पर्यटन महोत्सव असायचा, मग भावाने एक पुस्तक आणलेलं पियुष भाटे सरांचं की शरीर सौष्ठवचा संपूर्ण कोर्स. हे ते पूर्ण पुस्तक मी 3 ते 4 वेळा वाचलं. आणि जेव्हा हे दीपक आणि व्यायाम करायला सकाळचे जायचे आणि मी संध्याकाळचं जायचो 4 वाजता, तर मी ते पुस्तक घेऊन जायचो व्यायामशाळेत. समाज मंदिरमध्ये जिम होती, अजूनही आहे ती. मग त्या व्यायामशाळेपासून माझी व्यायामाची तिथून सुरुवात झाली. सुरुवातीला पुस्तक वाचून म्हणजे हा सेट कसा मारायचा, कसं बसायचं, हे इन डिटेलमध्ये त्या पुस्तकामध्ये लिहिलेलं होतं. आणि ते पुस्तक वाचून मी व्यायामाला माझ्या सुरुवात केली. 1 महिना गेला, 2 महिना गेला, 3 महिने, 4 महिने, असं कन्सिस्टंट चालू होतं माझं. नंतर मग जे माझ्या जवळचे मित्र होते ते स्वतःहून मला सांगायला विचारायला लागले की तू जिमला जातोस का, बॉडी चांगली होते, बायसेप मोठे दिसत आहेत. म्हणजे तेव्हा एक कॉलेजचं वय असतं, तेव्हा टी शर्ट किंवा शर्ट टाईट करणं आणि ह्या गोष्टी व्हायच्या माझ्याकडून. सो तेव्हा मित्र ते एक मोटिवेशन व्हायचं की मित्र म्हणतात हा बॉडी चांगली होते, म्हणून मी कंटिन्यू कंटिन्यू चालू केलं.
सावंतवाडीनंतर मग आम्ही असा निर्णय घेतला की वडिलांची बदली मुंबईमध्ये झाली, तर शेवटी असा निर्णय घेतला की आम्ही आता घरी शिफ्ट व्हायचं. म्हणून आम्ही आता हरकुळला शिफ्ट झालो. आणि हरकुळ ते कणकवली 20 किलोमीटरचं अंतर होतं. रोज अपडाऊन कॉलेजमध्ये ग्रॅज्युएशनपर्यंत तिथे पूर्ण केलं. पण मित्रांनो, माझ्या जवळपास म्हणजे हरकुळ किंवा फोंडा गावात जिम नव्हती किंवा वर्कआउट करायला काही चान्सेस नव्हते. मग बारावीचं वर्ष होतं, म्हणजे जेव्हा मी सावंतवाडीतून शिफ्ट झालो गावी, तेव्हा व्यायामाची साधन नसल्यामुळे आणि 10 ते 3:30पर्यंत कॉलेज असल्यामुळे मला वर्कआउटला वेळच मिळत नव्हता. जायचं तर कणकवली, नाहीतर जिमच नव्हते तेव्हा जास्त. तर मी तेव्हा काय करायचो तर घरीच व्यायाम करायचो. घरीच व्यायाम करायचो. आणि तुम्हाला एक आश्चर्य वाटेल की माझे सर्व काका, चुलत काका, इवन आजोबा पण बॉडी बिल्डर होते, चुलत काका पण बॉडी बिल्डर होते, माझे सख्खे काका पण बॉडी बिल्डर होते. ओके, सो त्यांनी तेव्हा म्हणजे ओल्ड बॉडी बिल्डिंग म्हणतात, म्हणजे 2000च्या आतमध्ये त्यांनी ते सगळं गाजवलेलं होतं मुंबई, चेंबूर ह्या साईडला. तर त्यांचं सामान होतं, म्हणजे छोट्या छोट्या प्लेट्स असतात, 2-2 किलोच्या, 2.5 किलोच्या, 2 बार होते, एक 30-35 किलोपर्यंत ते वेट होतं. परत डंबेल जॉईंट करायचे 2-2च्या प्लेट लावून. मग ते घेऊन मी वर्कआउट घरी करायला सुरुवात केली आणि मग बॉडी चांगली बनत गेली. त्याच्यानंतर मग जेव्हा मी फर्स्ट इयरला होतो तेव्हा तर भरपूर वेळ असायचा, कारण सकाळचं कॉलेज होतं. ओके, पण ह्या 3 वर्षामध्ये एवढी प्रचंड आवड झालेली व्यायामाची की मला व्यायामाव्यतिरिक्त काही दिसत नव्हतं. काय मी तर कॉलेजमध्ये पण गेलो नाही. 7:30चं कॉलेज असायचं आणि जिम 10 वाजता बंद व्हायची आणि कॉलेजचा टायमिंग होता 7:30 ते 11. मग मी काय करायचो, जेव्हा 7:30 वाजता मी कणकवलीत पोचायचो, 7:30 ते 10 वाजेपर्यंत मी वर्कआउट करायचो. 10 वाजता मधली सुट्टी असायची कॉलेजची, तेव्हा मी मित्रांना भेटायचो आणि मग लास्टचा लेक्चर अटेंड केला तर केला, नाही तर मग घरी यायचो. असं चालू हे 3 वर्ष चालू होतं. कणकवलीत बॉडी टेम्पल या व्यायामशाळेत व्यायाम करायचो 2013 साली. मॉर्निंगचा व्यायाम असायचा, 7:30 ते 10पर्यंत वर्कआउट सेशन असायचं. दीपक पण माझ्यासोबत असायचा. तेव्हा शशांक बेळेकर, परत पेंडुरकर वगैरे हे सर्वजण लोक आम्ही एकत्र व्यायाम करायचो. तेव्हा आमचं वर्कआउट म्हणजे शशांक बेळेकर वगैरे हे तेव्हा आमच्याकडून 1000 2000 असे स्क्वॉट्स बैठका करून, पुशअप 100-150 करून, पुलअप्स 100, 60-70 पुलअप्स, असं हे रेग्युलर रुटीन हे आमचं चालू होतं. एकमेकांमध्ये कॉम्पिटिशन लागायची. त्याच्यामुळे तो एक म्हणजे मला असं वाटतं की म्हणजे माझ्या बॉडीमध्ये चेंजेस करणारा एक तो टर्निंग पॉईंट ठरला. तर मित्रांनो, वर्कआउट करता करता एवढी बॉडी चांगली बनत होती. तर दीपक वगैरे किंवा माझे पार्टनर होते जिममध्ये, ते बोलायला लागले की तू कॉम्पिटिशनमध्ये का उतरत नाही? तर नंतर मग म्हटलं उतरायचं कॉम्पिटिशनमध्ये. म्हणून 2014 साली पहिली महाराष्ट्र श्री ही स्पर्धा मी अहमदनगरमध्ये खेळलो. कशाचाच एक्सपिरियन्स नव्हता. ओके, टॅनिंग कशी केली जाते, टॅनिंग पण वापरली नाही. ऑइलमेंटची एक ट्यूब होती, ती बॉडीला लावली आणि तसा स्टेजवरती गेलो. ज्यांची कॉम्पिटिशन बघून मी व्यायामाला सुरुवात केली त्यांच्यासोबत मला स्टेज शेअर करता आलं, म्हणजे अजित थोपटे सरांसोबत. तो एक खूप खास अनुभव होता माझ्यासाठी. त्याच्यानंतर मग कॉम्पिटिशन सिंधुदुर्गात सुरू झाल्या. सिंधुदुर्गात मी सेकंड, थर्ड, फोर्थ सगळ्या कॉम्पिटिशन 2015, 16, 17, 18, 19 आणि 20 कंटिन्युअसली स्पर्धा खेळत होतो. आणि तेव्हा इन्स्टाचं किंवा इतर गोष्टी, त्यामुळे जे आम्ही जुने बॉडी बिल्डर ते फ्रेममध्ये येत नव्हतो सहसा. फक्त कॉम्पिटिशन झाली की 1-2 दिवसानंतर मग पेपरमध्ये फोटो वगैरे यायचे किंवा नाव यायचं. आता गोष्टी लगेच स्टोरीवरून किंवा व्हिडिओद्वारे सगळ्या कळतात. तर एवढी बॉडी चांगली रिॲक्ट करत होती. त्याच्यानंतर मग माझी पहिली कॉम्पिटिशन होती महाराष्ट्र श्री, आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये माझं वेट होतं अराऊंड 63, 63, 65, हो 63, 65 होते. ह्या ग्रुपमध्ये मी होतो. आणि ज्यांच्यामुळे मी वर्कआउट स्टार्ट केला, म्हणजे ज्यांची कॉम्पिटिशन बघून मी व्यायामाला सुरुवात केली, तेच माझ्या ग्रुपमध्ये आलेले आणि ते खूप माझ्यासाठी खूप खास होतं. आणि अशी ती कॉम्पिटिशन महाराष्ट्र श्री झाली. त्याच्यानंतर सिंधुदुर्गामध्ये एका वर्षामध्ये 5-6 कॉम्पिटिशन असायच्या, त्या दरवर्षी खेळत होतो. 2015, 2016 आणि 2017, 18, 19, 20 हे कंटिन्यू इयर खेळत होतो मी. 2014, 15, 16 हे 3 वर्ष मी बॉडी टेम्पलला होतो. आणि त्याच्यानंतर मग 2017 साली मी असा निर्णय घेतला की फोंडा गावामध्ये स्वतःची छोटी जिम चालू केली.
ती जिम चालू करण्यामागचा हेतू हाच होता माझा की मला स्वतःला व्यायाम करायला भेटेल आणि दुसरी गोष्ट की माझ्याकडे जे काय नॉलेज आहे, मी इतक्या वर्षापासून जे काय शिकत आलो आहे छोट्या छोट्या गोष्टी, त्या मुलांसोबत त्यांना शिकवायचं, त्यांना आपल्यासोबत मोठं करायचं. सो हा निर्णय मी तेव्हा घेतला आणि एक 70,000मध्ये माझी एक डंबेल्स, लॅटपूल डाऊन, परत pec deck fly, cable cross over, dumbbells, benches ह्या गोष्टी घेऊन मी व्यायामाला 2017 साली माझी स्वतःची फ्युचर फिट जिम नावाची जिम ओपन केली फोंडा घाटमध्ये. आणि दरवर्षी 2017 साली दरवर्षी 2 इव्हेंट घ्यायचो मुलांसाठी की त्यांना एक स्टेज भेटण्यासाठी. इंटर जिम असायची, कधीकधी 3 जिम मिळून एकत्र पॉवर लिफ्टिंग म्हणा किंवा रोप स्किपिंग ह्या सगळे इव्हेंट मी दरवर्षी घेत असायचो. 2017, 18, 19 3 वर्षी सलग कॉम्पिटिशन घेत राहिलो. अशा दरवर्षी 2-2 कॉम्पिटिशन मी घेत होतो आणि ह्यामुळे फोंडा गावातील मुलांना एक स्टेज डेअरिंग होत असे या कॉम्पिटिशनमुळे. कॉम्पिटिशन कशी खेळायची, त्यामुळे फोंडाघाट फ्युचर फिट जिमची मुलं ही टॉपला का असतात, तर त्याचं कारण हेच आहे की मी जिममध्ये, स्वतःच्या जिममध्ये ह्यांना एक स्टेज निर्माण करतो, कारण त्यांच्यातली अर्धी भीती म्हणजे 75% भीती ही तिथेच निघून जाते इंटर जिम कॉम्पिटिशनला. आणि जेव्हा स्टेट लेवलच्या जेव्हा कॉम्पिटिशन होतात तेव्हा ते खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला नंबर्स मिळवतात. हे एक त्यामागचं रिझन आहे. तर बॉडी बिल्डिंग असो म्हणा, पॉवर लिफ्टिंग असो म्हणा, फ्युचर फिट जिम हे अग्रेसर आहेच. तर सगळं नॉलेज तिथे भेटतं फ्युचर फिट जिमला, बॉडी बिल्डिंग असो किंवा पॉवर लिफ्टिंग असो. तर त्याच्यानंतर मग 2023ला मी फोंडा घाटमध्ये 20 वर्षानंतरची सिंधुदुर्गश्री, मानाची सिंधुदुर्गश्री कॉम्पिटिशन स्वतः भरवली, ग्रामस्थांना घेऊन वगैरे. आणि इतकी कॉम्पिटिशन ती चांगली झाली किंवा लोकांनी पण खूप गाजावाजा त्या कॉम्पिटिशनचा केला की माझ्या पंचक्रोशीतले जे ग्रामस्थ आहेत, मंडळी आहेत, ते दरवर्षी विचारतात की कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन कधी आहे. तर अशा ह्या कॉम्पिटिशन मी घेत राहिलो. तर वर्ष होतं 2023 आणि 24. असा निर्णय घेण्यात आला, म्हणजे असा निर्णय मी घेतला की ह्या वर्षी स्टेज शेअर करायचा आहे. टायटलसाठी नाही आहे पण स्वतःला प्रूव्ह करायचं आहे, त्यासाठी मी कॉम्पिटिशनची तयारी करण्यास सुरुवात केली. महाराष्ट्रामध्ये सगळे चांगले चांगले बॉडी बिल्डर्सची कॉन्टॅक्ट केला, त्यांना भेटलो, त्यांच्यासोबत गायडन्स केला. पण मला हे पाहिजे होतं की माझ्यासोबत राहून मला म्हणजे माझा जो कोच आहे जो माझ्यासोबत राहून तयारी करून घेईल अशी गोष्ट. कारण मी इतरांना तयार करू शकतो पण माझ्यात जे कमी आहे किंवा जो लगेच सांगू शकतो असा कोच म्हणजे मला पाहिजे होता. त्याच्यानंतर मग असं आम्ही म्हणजे मी विचार करत करत मला असं जाणवलं की माझ्याच ग्रुपमध्ये जो 2014-15पासून आम्ही एकत्र म्हणजे संदेश सावंत आणि मी एकत्रच ग्रुपमध्ये बॉडी बिल्डिंग करत होतो. सो मी त्याला कॉन्टॅक्ट केला, त्यांनी लगेच हो बोलला की आपण एकमेकांना मदत करूया आणि आपण या वर्षीची तयारी करूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे माझी 2023 आणि 24 या वर्षाची तयारी सुरू झाली. माझं वजन तेव्हा होतं 87, 86, हां 86 होतं. आणि गेनिंग फेजमध्ये म्हणजे जूनपासून आम्ही तयारी चालू केली. जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरपर्यंत 4 महिने आम्ही गेनिंग केली. 110 किलोपर्यंत मी वेट नेलं. ओके, त्याच्यानंतर मग दुसरा फेज जो कटिंग फेज असतो मेन, मग त्याला आम्ही 1 ऑक्टोंबरपासून सुरुवात केली. ऑक्टोंबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी 4 महिने मला लागलेच. 2023-24 पहिली कॉम्पिटिशन माझी 1 जानेवारीला सिंधुश्री होती. त्याच्यात कंडिशन मी स्क्रीनवरती देतो आहे. ती 1 तारीखची कंडिशन आहे. 1 तारीखला मला ग्रुपमध्ये सेकंड प्लेस भेटला. माझ्या ग्रुपमध्ये सेकंड. मी असं म्हणजे मी काही हे केलं नाही किंवा मला का दिला नाही वगैरे. मी स्टेजवरती फोटो वगैरे काढून मस्तपैकी निघालो आणि ते खूप चांगलं झालं माझ्यासाठी की मला सेकंड प्लेस भेटला. अजून मी ताकदीने प्रॅक्टिस सुरू केली. सकाळी 2 तास कार्डिओ असायचा, संध्याकाळी 5 ते 10, 10:30पर्यंत माझा वर्कआउट चालायचा. अशी प्रॅक्टिस केली. 20 दिवसानंतर सिंधुदुर्गश्री होती. 20 दिवसामध्ये मी रनरअप म्हणजे उपविजेता सिंधुदुर्गश्री या कॉम्पिटिशनचा झाला. तोही स्क्रीनवरती मी फोटो देतोय. म्हणजे 1 तारीखच्या कॉम्पिटिशनचा मी फोटो देतोय आणि हा 20 तारीखचा सिंधुदुर्गश्रीचा स्पर्धेचा कॉम्पिटिशनचा फोटो देतोय. त्याच्यानंतर मग किती फरक आहे, डिफरन्स आहे, किती बॉडी चेंज झाली, किती मेहनत गेली, ही ते तुम्हाला या फोटोवरून कळत असेल. त्याच्यानंतर मग सिंधुदुर्गश्री झाल्यानंतर BFC classic 2000, sorry, BFC त्याच्यानंतर लागली. सिंधुदुर्गश्री झाल्यानंतर मुंबईश्री लागली. मुंबईश्री मला सिल्वर भेटलं. मुंबईश्रीनंतर मग BFC classic झाली, त्याच्यात चॅम्पियन ऑफ चॅम्पियन झालो. त्याच्यानंतर मग महाराष्ट्र श्री लागली, त्याच्यात 5वा नंबर भेटला. सगळे फोटो देतो आहे मी स्क्रीनवरती. मग महाराष्ट्र श्री झाली. महाराष्ट्र श्री झाल्यानंतर मग रायगड श्री, रायगड श्रीला पण मी उपविजेता ग्रुपमध्ये सेकंड भेटला, मला सिल्वर भेटला. आणि असेच कॉम्पिटिशन खेळत होतो. त्यानंतर अमित कदम हा ते एवढ्या कॉम्पिटिशन खेळून हा सिंधुदुर्गाचा लेग किंग बनला. म्हणजे लोकांनीच ती नावं हे केली, टॅगलाईन भेटली की leg king, leg king, leg king. मग जेव्हा जेव्हा कॉम्पिटिशन सिंधुदुर्गात होत असं आणि स्टेजवरती होत तेव्हा पब्लिक फक्त लेग किंग, लेग किंग हेच धुमाकूळ घालायचं आणि ते खूप
With calf muscle reflex.
मला मोटिवेट होत होतं तेव्हा स्टेजवरती. मी कधीच नंबरसाठी किंवा कोणत्याही स्पर्धकाशी स्पर्धा करण्यासाठी मी खेळत नव्हतो. मी स्वतःशी स्पर्धा करायचो की अजून किती बेटर करता येईल किंवा अजून किती चांगलं करता येईल. कारण तुम्ही बघू शकता 1 तारखेला जी कॉम्पिटिशन होती सिंधुदुर्गश्री, त्याच्यातली जी बॉडी कंडिशन आहे, त्याच्यानंतर सिंधुदुर्गश्रीमध्ये जो डिफरन्स आहे, सिंधुदुर्गश्रीनंतरचा जो मुंबईश्री आहे त्याच्यात जो डिफरन्स आहे बॉडी कंडिशन, त्याच्यानंतर महाराष्ट्रश्री आणि महाराष्ट्रश्रीनंतरची रायगडश्री, मग ह्या ज्या कॉम्पिटिशन आहेत त्याच्यामध्ये प्रत्येक बॉडी फ्रेम ही वेगवेगळी आहे. मग त्याच्यावरून म्हणजे जसजसं मी कॉम्पिटिशन खेळत होतो तसतशी बॉडी माझी वेगळा लुक द्यायची. आणि म्हटलं आता एवढ्या कॉम्पिटिशन खेळून झालं, आता मला म्हटलं शेवटची कुडाळश्री खेळायची आहे. कुडाळश्री जेव्हा डिक्लेअर झाली तेव्हा मिस्टर इंडिया झारखंडमध्ये होती आणि तिथे निर्णय घेतला की मिस्टर इंडियाला जायचं, कारण माझं स्वप्न होतं की मिस्टर इंडिया खेळायचीच आहे. पण त्याच्यानंतर मग असा म्हणजे असं हे घेतलं निर्णय किंवा घरातले पण बोलायला लागले की तू कुडाळश्री खेळ, म्हणून कुडाळश्रीची ठीक आहे बोललो की कुडाळश्री खेळायचं आहे. पण जे कुडाळश्रीने जे मला दिलं आहे त्यामुळेच मी आता इथेपर्यंत आहे. आणि जेव्हा मी कुडाळश्री, मला माहीत होतं की माझी टॉपची कंडिशन असणार, कारण शेवटची कॉम्पिटिशन होती 6 एप्रिल होता मे बी, हां उन्हाळा भरपूर सुरू होता आणि कॉम्पिटिशनला गेलो तिथे.
लोकांनी खूप प्रेम दिलं, टायटल चॅम्पियन ऑफ चॅम्पियन झालो. खूप 100-150 हो अधिकच लोकांनी फोटो माझ्यासोबत काढले. माझा दुसऱ्या दिवशी बायसेपची पोज करून हात दुखत होता, हे फोटो काढले. त्याच्यानंतर मग स्टोऱ्या, ह्या सगळ्या गोष्टी, इन्स्टा स्टोरी, फोटो, तरुण भारतमध्ये, सकाळमध्ये खूप भारी वाटलं ते. आणि हे सगळं जे झालं हे 2000 ह्या सगळ्यांचं क्रेडिट जे आहे ते घरातल्या व्यक्तींना आहे, कारण ते खूप सपोर्टिव्ह आहेत ह्या गेमसाठी. खास करून माझा भाऊ हा नेहमी सांगत असतो की जी जिम आहे ती फक्त तुझ्यासाठी आहे, तुझं वर्कआउट करण्यासाठी आहे, तुला वर्कआउटला दिलेली आहे, सो तू त्याचं काय टेन्शन घेऊ नको. फायनान्शियल असू दे, डाईटचा जो सगळ्या गोष्टी आहेत ते आई माझी सांभाळायची. अशा गोष्टींमुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी, मित्रमंडळी आहेत, ह्या गोष्टींमुळे मी इथपर्यंत पोचलो. आणि कुडाळश्रीने जे नाव दिलं आहे ते आता म्हणून मी म्हणजे थोडी लोकं मला ओळखत आहेत. अजूनही प्रयत्न आहे, म्हणजे प्रयत्न करतोय की खूप मोठं व्हायचं आहे बॉडी बिल्डिंग क्षेत्रात. हा अशा गोष्टी आहेत. सो मित्रांनो, सांगायचा उद्देश ह्या व्हिडिओद्वारे असा आहे की तुम्ही ह्या वर्षीच कॉम्पिटिशनला येता आणि लगेच तुम्हाला चॅम्पियन ऑफ चॅम्पियन नाही भेटू शकत. तुम्ही मेहनत करा अजून वर्ष वर्ष. बॉडी बिल्डिंग हा असा गेम आहे जो पेशन्सवर आहे. तुम्ही संयम बाळगलात तर ज्या गोष्टी ज्या वेळेला भेटायच्या आहेत त्याच वेळेला त्या भेटतील आणि तेव्हा तुम्हाला कोणी थांबू शकत नाही. कुठचाही गेम असू दे, पॉवर लिफ्टिंग असू दे, वेट लिफ्टिंग असू दे, बॉडी बिल्डिंग असू दे किंवा मेन फिजिक असू दे, ह्या सगळ्या गोष्टींचा एकच आहे, संयम, मेहनत, हार्डवर्क. तो चांगल्या चांगल्या होत गेला. आता कुठे जेव्हा जिममध्ये जातो तेव्हा मुलं विचारत असतात की सर आपके लेग्स बहुत अच्छे है, आपकी बॉडी अच्छी बहुत अच्छी है. आता मुंबईमध्ये सध्याचं सांगतोय. सो मित्रांनो, ही एक 13-14 वर्षाची मेहनत आहे आणि ते आता सक्सेस भेटत चाललं आहे. अशा गोष्टी आहेत. तर कोकणी बॉडीबिल्डर हे चॅनल कसं सुरू झाले हा शेवटचा एक व्हिडिओचा एंड करतोय. तर मित्रांनो, मला खूप म्हणजे कॅमेरा फेस करताना खूप भीती वाटायची किंवा मी खूप लाजळू होतो, खूप लाजायचो लहानपणी पण आणि कॉलेजच्या जीवनात पण लाजत असे. तर अभि मेस्त्री, अभिषेक मेस्त्री, अतुल खोत आणि माझं सगळ्यांचं नाव हे अभिषेक, अतुल आणि अमित हे तिघांचं ए वरून स्टार्ट होतं. म्हणून आम्ही असं ठरवलं एक दोन रील काढायची, कॉमेडी रील, आणि म्हटलं इन्स्टावरती A3 fitness हे चॅनल आपण करूया आणि तिथे टाकूया. मग ते 2-3 व्हिडिओ टाकले, त्याच्यानंतर मग ते बंद झालं. मग त्याच्यानंतर मग कोकणी बॉडीबिल्डर का आपण चॅनल चालू करत नाही, तर मग नंतर मग तेव्हा मी सर्च केलं की कोणाचं चॅनल होतं, so Kokani bodybuilder, Kokani bodybuilder, Kokani bodybuilder. ते आत्तापर्यंत कोकणी बॉडीबिल्डर हे तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या प्रेमापोटी सगळं चालू आहे. तर मित्रांनो, अशी होती संपूर्ण एकंदरीत म्हणजे लहानपणापासून ते आत्तापर्यंतची संपूर्ण शॉर्ट शॉर्टमध्ये मी सांगत गेलो. तर तुम्हाला कोणती स्टोरी आवडली ती नक्की कमेंट करून, छानशी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.